सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे पंधरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मंजुश्री आणि तिचा भाऊ ॲडमिशन घेऊन घरी आले, पण आता कॉलेजमध्ये जाऊन पुढची प्रोसेस करणं बाकी होतं आणि त्यासाठी पुन्हा एकदा मंजुश्रीला पुण्याला जावं लागणार होतं. मग घरी आल्यावर सगळेजण कौतुकानं मंजुश्रीकडे बघत होते आणि काय काय खरेदी केली ते आई कौतुकानं बघत होती. पण मंजुश्री काही बोलतच नव्हती. तिची आई पुन्हा म्हणाली, म्हणजे अशी का गं तोंड लटकवते सारखं सारखं, हस की जरा. मंजुश्री म्हणाली, अगं प्रवासानं इथं जीव चाललाय माझा, त्यात मी उलटी होऊ नये म्हणून किती कंट्रोल केला, पण त्या माणसानं मला पुन्हा जबरदस्ती ज्यूस पाजला आणि माझ्या पोटात ढवळून खूप उलट्या झाल्या. मला कसं तरी होतंय म्हणून मला तसं झालं. आणि किती चिपकू आहे ग माणूस, तो हलता हलत नाही पाठीमागून. तिचा भाऊ हसला आणि म्हणाला, मंजीचं आता काही खरं नाही, ती जितकी हट्टी आहे ना तिचा नवरा तितकाच हट्टी आहे. आणि तिची आई घाबरली आणि म्हणाली, मग रे आता त्यांच्या संसाराचं कसं व्हायचं, छत्तीस गुणी दो गुण आहेत यांचे, लग्न झाल्यावर पण हे असेच भांडत बसले आणि एकाचं तोंड पूर्वेला एकाचं तोंड पश्चिमेला, मग कसं होणार? आणि भाऊ म्हणाला, आता राम जाणे कसं होणार, पण काही का होईना आता एकदा उडी घेतली की घेतली, आता माघार नाही. मग शेजारी पाजारी सुद्धा तिची ती खरेदी बघून हरकून गेले. नवरा बाई किती हौशी आहे ग मंजीचा. पण मंजी अशी काटकसरी आहे, स्वतःवर खर्च करतच नाही, बचतीची फार सवय तिला. मग तिचा भाऊ म्हणाला, आम्हाला आणखीन एकदा जावं लागणार आहे बरं का गाई ॲडमिशनसाठी. आणि आई अगं सोन्यासारखी माणसं आहेत आणि विजय सर तर किती चांगले आहेत, तुला सांगतो आई, अगं किती मागे पुढे करत होता ग माणूस तिच्या, पण ही अजिबात बघत नव्हती त्याच्याकडं. तिचा धीरही किती चांगला. मला तर वाटतं आपली मंजीच त्यांच्यात कशी राहते काय माहीत. हिनंच तिथे जाऊन काही आगाऊपणा करू नये म्हणजे मिळवलं. असं झालं तर आपलं नाक कापलं जाईल आई, मुलीवर संस्कार नाहीत म्हणून. आणि मंजुश्री चिडून म्हणाली, असं का म्हणतोस तू? मी तिथे नीट राहणार नाही असं तुला वाटतं का? मग आता बघच, लग्नानंतर एकही तक्रार तुझ्यापर्यंत येऊ देणार नाही मी. मी असं केलं आणि मी तसं केलं, सगळ्यांचं सगळं करणार आणि सगळीकडे करणार, एक आदर्श सून बनूनच दाखवणार. मग तिची आई आणि भाऊ खुश होऊन एकमेकांकडे बघून डोळा मारत हसले. म्हणजे तिच्या मनात आहे तिथं नांदायचं असं त्यांना वाटलं. पण आईचा एकच प्रश्न, मंजी हसत का नाही? आता मंजी हसत नव्हती, कारण तिला लग्नानंतर आणि अर्जुनरावांचा स्वीकार केल्यानंतर आयुष्यभर फक्त हसायचं होतं, काय बरोबर ना? आणि मग आता तिचा भाऊ म्हणाला, म्हणजे आता तुझ्या मनात आहे लग्न करायचं. मग आता सरांना अशी का करतेस? बिचारे तू बोलली नाही की किती चेहरा पाडतात. आणि पुन्हा ती गप्प बसली. आणि आई म्हणाली, हे बघ पुन्हा गप्प बसली, घडाघडा बोलतच नाही, मनात काय आहे हे सांगतच नाही. मला तर बाई काळजीच वाटते हिची. आणि मंजुश्री मात्र मनात म्हणाली, ते किती चिपकू आहेत, ते मला वेळ का देत नाहीत त्यांना स्वीकारायला, सतत मागे मागे लागायचं, मला नाही आवडत. थोडासुद्धा विचार करायला वेळ द्यायचा नाही आणि डोक्यातला मेंदू रिकामा सोडायचाच नाही, सारखं त्यातच येऊन बसायचं आणि मला रागाला घालवायचं. मग माझा मेंदू त्यांच्याविषयी चांगला विचार कसा करेल? आणि हे बाकी खरं होतं. विजय तिला विचार करायला वेळच देत नव्हता, सतत मागे लागायचा. तोही आता त्याचा स्वभावच होता. मग इथं विजय सरांकडे वेळ तर नव्हता ना. आधी किती वेळ झाला होता, आधीच उशीर झाला होता मंजुश्री सापडायला आणि लग्न जमायला आधीच खूप उशीर झाला होता. कारण जी व्यक्ती ज्याच्यासाठी बनलेली असते ती जेव्हा सापडते तेव्हाच तर सगळं सुरळीत होतं आणि चिखलात रुतलेली गाडी पुढे सरकते. कोणाची लवकर तर लवकर आणि कोणाची उशिरा तर उशिरा. कधी कधी पहिल्यांदा जी सापडते ती योग्य नसते, पण तिला सोडून पुन्हा दुसऱ्यांदा सापडते ती योग्य असते. पण जेव्हा योग्य व्यक्ती आयुष्यात येते तीच आपल्यासाठी बेस्ट असते आणि तेव्हाच आयुष्याचं सोनं होतं. आणि विजय पंचवीस वर्षाचा असताना मंजुश्री तेरा वर्षाची असेल, मग तेव्हा सापडून काय उपयोग? तेव्हा तर लग्न जमवू शकत नव्हते ना. म्हणून ती त्याला योग्य वयात ती अठरा वर्षाची झाली आणि बरोबर सापडली. पण निसर्ग नियमानुसार त्याचं वय तर वाढतच राहणार होतं ना. मग विजयला वाटायचं आधीच उशीर झालाय त्याच्या लग्नाला आणि तरीही अजून वेळच मागायचा का तिनं? आणि मंजुश्री फक्त अठरा वर्षाची होती, तिच्याकडे तर अजून वेळच वेळ होता. आणि ती तिच्या भावाला म्हणाली, मला लग्नाच्या आधी इतकं हसून खेळून मिळून मिसळून राहायला आवडणार नाही, तू त्यांना एकदाच सांगून टाक, माझ्याशी न बोलूच नका म्हणावं. मग तिचा भाऊ म्हणाला, बरं जाऊ दे, आपल्याला जायचं आहे, तुझ्या मनाची तयारी कर पुन्हा एकदा पुण्याला. आणि मंजुश्री म्हणाली, आजच का नाही रे सगळं उरकून घेतलं, पुन्हा कशाला तिकडं जायचं, कारण प्रवासाने माझ्या अंगावर काटा येतो. तिचा भाऊ म्हणाला, अगं सरांकडे ना पैसे थोडे कमी होते, फी तरी भरायला नको का कॉलेजची एका वर्षाची, तिकडे गेलो की मग हॉस्टेल वगैरे सगळंच बघूया, तुझ्या राहण्याची सोय पण बघावी लागेल ना. आणि आता तसल्या अंगावर येणाऱ्या मोठ्या उंच बिल्डिंग आणि तो कर्ण कर्कश वाहनांचा आवाज, ते उबग येणारं कोंदट वातावरण यात राहायचं म्हणून आताच मंजुश्रीच्या जीवावर आलं होतं आणि तिच्या अंगावर काटा आला.
मग विजय मात्र पुन्हा संध्याकाळी त्याच्या कर्मभूमीत आला. बसने संध्याकाळी त्याला यायला नऊ वाजले. पुन्हा आल्या आल्या त्यानं फोन केला मंजुश्रीच्या शेजारी आणि आता मंजुश्रीची आई त्याच्याशी बोलली. पण मंजुश्री अजिबात नाही बोलली. ती जागी होती, पण त्याचा फोन आला हे कळलं आणि तिने डोळे झाकले आणि मुद्दाम झोपेचं सोंग घेतलं. तो म्हणाला, मामी मंजू आली का घरी? मंजुश्रीची आई म्हणाली, हो आली की, देऊ का तिला फोन? आता आईला पण वाटायचं बरं का, दोघांनी एकमेकांशी बोलावं आणि मंजुश्री हसावी, मग आईचा जीव भांड्यात पडणार होता. पण ही मंजुश्री अजिबात हसत नव्हती आणि विजय नाराज झाला होता आजच्या तिच्या वागण्यानं. कॉलेज तर एकदम छान ग्रँटेबल मिळालं याचा आनंद कमी झाला त्याला, पण तिच्या अशा वागण्यानं तो चिंतित झाला. आणि तो म्हणाला, मामी झोपली असेल ती, प्रवासानं कंटाळली, राहू द्या, ठेवतो फोन. आणि त्यानं फोन ठेवला. आधीच त्याचा स्वभाव फार शंकेखोर होता, एकदम डावटी होता तो. सुतावरून स्वर्ग गाठत जायचा, उलटा उलटा तिरका तिरका, जास्तच खोल खोल विचार करत जायचा. सगळं वाईटच घडणार असा त्याचा नेहमी शंकेखोर स्वभाव. तिला मी आवडत नाही. ती तिच्या मनाविरुद्ध लग्न करते का? तिला दुसरंच कुणी आवडतं का? ही नक्कीच सुंदर आहे, मग मला पसंत का करेल? मन मारून ही माझ्याशी लग्न करते का? असं त्याला वाटायचं. अर्जुन तन्वीमधला सुरुवातीचा अर्जुन होता ना, तसे होते विजयराव, रास्कल. आणि त्याचा रूम पार्टनर मित्र त्याला म्हणाला, काय झालं विजय, ॲडमिशन फिक्स झालं ना? विजय म्हणाला, हो, पुण्यात मिळालं कॉलेज तिला आणि कॉलेजही ग्रँटेबल आहे. मग त्याचा मित्र खुश होत म्हणाला, मग असा चेहरा का लटकवलेला आहेस? ही तर किती आनंदाची गोष्ट आहे. आणि आज तर बायकोला भेटून आलायस की, मग किती खुश पाहिजेस तू. काय म्हणाली काय ती? बोलली का तुझ्याशी? नक्कीच बोलली असेल. आणि तू सांगितलंस का तिला तुझ्या मनाच्या अवस्थेविषयी? रात्रीच्या दोन दोनपर्यंत झोपत नाहीस, तिचा फोटो छातीखाली घेऊन झोपतोस, हे सांगितलंस का तिला? विजय तरीही गप्पच होता. मग मित्र थोडा काळजीनं म्हणाला, विजय, ती भेटणार म्हणून किती खुश होता तू, मग तू नाराज का? आणि विजय तोंड वाकडं करत म्हणाला, कशाची बायको भेटते, सोड, राहू दे तो विषय, दुसरं बोल. तो आता विषय काढायलाच नको. तिच्या त्या वागण्यानं मी खूप नाराज झालो आहे. मित्र म्हणाला, का रे, काही प्रॉब्लेम आहे का? विजय म्हणाला, अरे तिचं काही कळतच नाही. म्हणजे सगळं करते पण खुश नसते. कधीच स्वतःहून एकदा सुद्धा बोलली नाही आणि मी बोललो तर रिस्पॉन्स देत नाही. मी असलो की हसत नाही.
फोन केला तरी एखादाच शब्द बोलते, तेही मी प्रश्न विचारला तर, आणि तेही कसं फक्त हो किंवा नाही. जवळ बसत नाही, सतत दूर दूर पळते, सोबत चालत सुद्धा नाही माझ्या ती. मी आणि तिचा भाऊ एकीकडे आणि ती एकीकडे असते. मी काही खा म्हणालो तर सतत नकार घंटा. चेहऱ्याकडे एकदा बघावं तरी ना माणसानं. कोणासाठी इतका नटून थटून इस्त्रीचे कपडे घालून जातो मी, पण ती बघतही नाही. माझ्या एकाही शब्दाला ती मान देत नाही. आता मला सांग, आता जर असं असेल तर लग्न झाल्यावर कसं होईल तूच सांग. आमचं नातं शेवटपर्यंत टिकेल ना? की मला असं वाटतंय मीच तिला जास्त भाव देतोय आणि म्हणून ती जास्त भाव खाते. मित्र म्हणाला, ए विजय, तू विनाकारण जास्त टेन्शन घेतोस बघ. अरे तुझा इतका पझेसिव्ह आणि प्रोटेक्टिव्ह स्वभाव तिला माहीत नाही, नाहीतर ती कशाला अशी वागेल. विजय म्हणाला, अरे टेन्शन घेण्यासारखीच गोष्ट आहे. स्वभाव माहीत व्हावा एकमेकांचा म्हणून तर बोलण्याचा प्रयत्न करतोय ना. पण तिला बोलायचंच नाही. याचाच अर्थ तिला माझ्याशी काही देणं घेणं नाही, माझ्या फिलिंगची तिला कदर नाही. असं म्हणून विजय खूप नाराज झाला. आणि मंजुश्रीनं जर हे ऐकलं असतं तर ती म्हणाली असती, लग्नाच्या आधी मला तुझी एकही फिलिंग जाणून घ्यायची नाही. फिलिंग बिलिंग गेली उडत, जे काही असेल ते लग्न झाल्यावर. अशी होती मंजुश्री. ती इतरांचं मन जपण्यासाठी उगीचच कुणाचं काहीही म्हणजे फालतू गोष्टी, तेही तिच्या मनाविरुद्ध तिला न पटणाऱ्या गोष्टी ऐकत नव्हती आणि करतही नव्हती. उगीचच खोटी आशा लावून लोकांचा गैरसमज ती वाढवत नव्हती. आणि ती तिच्या तत्वांच्या विरोधात जायची नाही म्हणजे नाही, मग जीव गेला तरी चालेल. मग शेवटी शेंडी तुटो किंवा पारंबी तुटो असा टोकाचा निर्णय घेऊन ती रिकामी व्हायची. आणि विजय पुन्हा मित्राला नाराज होऊन म्हणाला, लग्न होणार म्हणून तिच्या चेहऱ्यावर कसला ग्लो नाही किंवा तिचे गाल होणाऱ्या नवऱ्याला बघून ब्लश सुद्धा करत नाहीत. मुली किती लाजतात रे नवरदेवाला बघून, पण हिचं तसं काहीच नाही. इतक्या मुली आजपर्यंत मागे लागल्या पण मी कोणाला रिस्पॉन्स दिला नाही आणि आता मी पहिल्यांदा कोणाच्या तरी मागे लागलोय, कोणीतरी मला मनापासून आवडलंय तर ती मला रिस्पॉन्स देत नाही. त्याचा मित्र आता हसला आणि म्हणाला, बहुतेक त्या सगळ्या मुलींचा बदला ती घेते तुझ्याकडून.
तुला सांगतो विजय, त्या सगळ्या जणी तुझ्या खूप मागे लागल्या होत्या आणि तुझ्यासाठी खूप तळमळत होत्या आणि त्या सगळ्या जणींचा शाप तुला लागलेला आहे की तुला तुझं प्रेम लवकर मिळणारच नाही. तो तू सगळ्यांचं मन मोडलंस. किती राधिका लागल्या होत्या रे तुझ्या मागे, तरीही एकीलाही रिस्पॉन्स नाही दिलास. आणि विजय म्हणाला, अरे मग मी काय करू, माझ्याही तत्वात नाही बसत लग्नाच्या आधी असलं प्रेम वगैरे करणं, लपडी बिपडी आपण नाही करत. आयुष्यात भरभरून प्रेम फक्त एकीवरच करायचं होतं मला, तेही फक्त बायकोवर, आणि तिच्यावरच करतोय रे, तर ती अशी करते. आणि मित्र म्हणाला, अगदी बरोबर बोललास, तसंही तिचंही तत्व असेल की लग्न झाल्याशिवाय बोलायचं नाही, मग तिला समजून घे ना. आणि विजय म्हणाला, पण ती लग्न करेल ना? मित्र म्हणाला, करेल रे, पण तुझा बदला घेऊन, त्या सगळ्या जणींचा ज्या तुझ्यावर मरत होत्या ना, त्यांना तू सतवलंस ना, त्याचा ती आधी बदला घेणार आणि मग प्रेम करेल. विजय म्हणाला, ती काय बदला घेते माझ्याकडून, मीच तिच्याशी लग्न करून सगळा बदला घेणार आहे, बघच तू. मित्र म्हणाला, ए बाबा, असा विचार करू नकोस बदला वगैरे, अरे ती खेड्यातली आहे, खेड्यातल्या मुलींचा स्वभाव कसा असतो माहीत आहे ना, त्या फक्त नाकासमोर चालतात आणि या शहरातल्या मुली बघतोस तू रोज, म्हणून तुलाही तसं वाटतं की तिने तसं वागावं. विजय म्हणाला, अरे पण मी होणारा नवरा आहे तिचा, साखरपुडा झालाय आमचा, पुराव्यासाठी फोटोसुद्धा काढलेत. आणि यार आजकालच्या मुली माहीत आहे ना तुला, लग्न जमलं की किती गुलूगुलू बोलतात नवऱ्याशी, स्वतः होऊन त्यासुद्धा फोन करतात. आणि हिचं तसं काहीच नाही. या मुली आजकालच्या म्हणतात की कधी लग्न होईल असं वाटतं त्यांना. आणि मी हिला लग्न करू म्हटलं तरी नाही म्हणाली, चक्क नऊ महिन्यांवर लग्न ढकललं. याचा अर्थ तिला माझ्याशी लग्न करायचं नाही. मग आत्ताच ही अवस्था तर लग्न झाल्यावर कसं होणार? आणि त्याचा मित्र हसून म्हणाला, विजय, तुझ्या एका वाक्यावर तिनं लग्न नऊ महिने पुढे ढकललं. मग विचार कर तू, तिला जेव्हा हे कळेल की तू तिला कमी लेखलं आणि हिला इतकी मार्क पडणार नाहीत, ही शेतातच काम करते, काळीच आहे, हं? असलं तू तिला काय काय म्हणालास सांग बरं, आणि हे जर सगळं तिला कळलं तर तुझं काय होईल? आणि विजयने आता त्याच्यासमोर हात जोडले आणि मला नको नको, तिला कळायला नको, नाहीतर ती काय करेल माहीत नाही. आणि खरंच इतका घाबरत होता बरं का विजय तिला लग्नाच्या आधी. मग एक दिवशी पुन्हा मंजुश्रीची आई विजयला फोन करून म्हणाली, साखरपुड्याचे फोटो आम्हाला पण द्या की. विजय म्हणाला, मामी तुम्हाला कशाला हवेत साखरपुड्याचे फोटो? आता मंजुश्रीची आई सुद्धा हुशारच होती, अगदी मंजुश्रीसारखी.
तर तिला हे साखरपुड्याचे फोटो हवे होते, कारण तिलाही विजयसारखाच पुरावा ठेवायचा होता साखरपुडा झाला याचा. इतके दिवस लग्न करून जमवून ठेवायचं आणि नाही झालं तर, मुलाकडच्यांनी फसवलं तर, मंजुश्रीपेक्षा दुसरी एखादी चांगली मुलगी त्यांना भेटल्यावर त्यांनी मंजुश्रीसोबत लग्न मोडलं तर? आता असं होणार नव्हतं बरं का. उलट विजयलाच धास्ती वाटायची की मंजुश्री लग्न करेल का नाही, आणि तिच्या आईला धास्ती वाटायची विजय फसवेल की काय, माझी पोरगी शहरात घेऊन जाईल, तिच्यासोबत फिरेल, तिला फूस लावून इकडे तिकडे नेईल, गैरफायदा घेईल आणि ती गरोदर राहिली आणि तिला सोडून दिली तर, आणि उद्या जर लग्न नाही झालं आणि त्यांनी मुलीला नाकारली तर, म्हणून पुरावा पाहिजे, पोलीस स्टेशनला वगैरे देता येतो ना. तर अशी ही आई होती, अगदी खूप भन्नाट विचार करायची, अगदी पराग्रहावरचे विचार तिच्या डोक्यात यायचे आणि सगळ्याला कामाला लावायची, जसं साखरपुड्याच्या वेळी अजय विजयला लावलं होतं तसं. आणि अरे बापरे, ही दीड फुटी नंबर दोन पुन्हा विजयच्या डोक्यात गेली. आणि ही अतिशहाणी म्हातारी स्वतःला खूपच हुशार समजते की काय असं विजयला वाटायला लागलं. आणि तो अजयजवळ पुन्हा तिला तुळशीच्या कट्ट्यावर बसून शिव्या द्यायला लागला. आणि अजय म्हणाला, विजय, लग्न होईपर्यंत आपल्याला ते काहीही म्हणाले तरी त्यांचं ऐकावंच लागणार आहे, कारण मुलगी तुझ्या मनासारखी आहे ना, मग बास. आणि विजय म्हणाला, मनासारखी आहे पण किती नखरे करते भाऊ ती, अहो कसलीच बोलत नाही, खूप इग्नोर करते मला आणि सतत न बोलून माझा अपमान करते. अजय आता खूप हसायचा विजयच्या या परिस्थितीवर. तो म्हणाला, अरे किती चांगलं आहे उलट, माझी बायको बघ किती बोलते, तिचं तोंड बांधून टाकावं वाटतं. आणि विजय हसायला लागला आणि हसूनच म्हणाला, भाऊ पण वहिनी मार खायला एक नंबर आहे बरं का, किती पण मारा तोंड गप्प होतच नाही. आणि माझी जर माझी तर असा आगाऊपणा करायला लागली ना मग बघाच, एका रट्ट्यातच तिला नाचायला लावतो. आणि वर म्हणाला कसा, पण भाऊ बायकोपेक्षा ती म्हातारी जाम डोक्यात जाते, तिचा विश्वासच नाही आपल्यावर. आणि आता तसाच माझा अजूनही विश्वास म्हातारीवर नाही, ती नक्कीच मुलीला फितवत असणार आणि माझ्याशी बोलू देत नसणार. तुमची सासू कशी वहिनींना शिकवते तसं मंजूला ही म्हातारी शिकवत असणार की माझ्याशी बोलू नको, भेटू नको, नक्कीच ती असं सांगत असणार. आणि म्हणून मंजू मला बोलत नाही, माझ्याकडे बघतही नाही.
आणि मला ना असं वाटतं भाऊ, या मुलींच्या आयांना ना सुतळी बॉम्ब लावून उडवून द्याव्यात असं वाटतं, इतका राग येतो. आणि आता दोन्ही पक्ष आपले आपलेच घाबरून बसले होते, लग्न होईल की नाही म्हणून. मग पुन्हा एकदा मंजुश्रीचा भाऊ आणि मंजुश्री पुण्याला गेले. तिकडून विजय आला, कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं आणि आताही यावेळी मंजुश्री तशीच बसली होती, त्याच्याशी बोलत नव्हती. मोठं कॉलेज बघून सुद्धा मंजुश्री बावरली. कॉलेज फक्त मुलींचं होतं, त्यामुळे इथेही तिला मुलांचा संपर्क येणार नव्हता, म्हणून विजय निर्धास्त होता. मग आता मंजुश्री राहणार कुठे? तर तिची एक मावस बहीणच पुण्यामध्ये एका झोपडीत राहत होती. म्हणजे ती एक झोपडपट्टीच होती. दहा बाय दहाची पत्र्याची खोली होती. वरही पत्रा आणि कडनंसुद्धा पत्राच होता. आणि ती सुद्धा त्या गरिबांसाठी शहरामध्ये असणं खूप मोठं काम होतं. मंजुश्रीचा भाऊ विजय आणि मंजुश्री तिथं गेले. मावस बहीणसुद्धा गरीबच होती, पण मंजुश्री तिथं राहायला तयार झाली. तिनंही लगेच ठेवून घेतली. तिचा दाजीसुद्धा रंगकाम करायचा आणि तो पण स्वभावानं चांगला होता. आणि मंजुश्री आता इथून कॉलेजला चालत जाणार होती. एक तीस मिनिटांचा रस्ता होता. आता कष्टाळू मंजुश्रीसाठी इतकं चालणं म्हणजे डाव्या हाताचा मळ होता. ती तर दीड दीड तास चालत जायची आधी. पण आता विजयला मात्र खूप टेन्शन यायचं, कारण इथे ती राहणार कशी? इतक्या छोट्या खोलीत ती झोपणार कशी? सगळं साहित्य अर्ध्या खोलीत होतं आणि उरलेल्या अर्ध्या खोलीत त्या बहिणीच्या तीन मुली, बहीण, दाजी झोपणार आणि मंजुश्री कुठं झोपेल? त्या दाजीनं तिला हात लावला तर, झोपेत काही केलं तर? आणि ती आंघोळ कुठे करेल? इथं तर बंद बाथरूमचा तर पत्ताच नाही. आंघोळ उघड्यावर करायला लागायची, तीही पहाटे पहाटे बायकांना. मग आंघोळ करताना तिला कोणी पाहिली तर? आणि सगळे असलेच लोक आसपास राहत होती. सगळी झोपडपट्टी ओंगाळवाणी, गरीब आणि वखवकल्या नजरेची होती. आणि इथे त्याचं रत्न, त्याच्या काळजाचा तुकडा त्याला ठेवायला त्याचा जीव तयार होईना. पण आता मंजुश्रीचा भाऊ फोर्स करून म्हणाला, मंजुश्री इथेच राहील. तरीही विजय अधिकारवाणीनं म्हणाला, नको, मी हॉस्टेल बघतो तिला. कारण मंजुश्री आत्तापासूनच त्याची जबाबदारी होती, म्हणून त्यानं खटपट केली, खूप धावाधाव केली बिचारानं आणि लेडीज हॉस्टेल पाहिलं. पण तिथंसुद्धा बसने जायचं, बसने यायचं आणि तिथंही भाडं भरपूर होतं आणि शिवाय मंजुश्रीला बसचा त्रास होता. आणि मंजुश्री ठामपणे तिथंच म्हणाली, वीस मिनिटं त्या बसच्या गर्दीत चढून प्रवास करण्यापेक्षा मी अर्धा तास चालेल.
आणि मी इथं बहिणीकडेच राहील. तिथला खर्च इथे दिला तरी चालेल. आणि आता विजयचा नाईलाज झाला. मंजुश्री त्याचं काहीच ऐकत नव्हती. त्याचा प्रत्येक मुद्दा ती खोडून काढायची आणि शेवटची गप्प व्हायची.
आता ती गप्प झाली की कोणीच काही बोलायचं नाही, असा तिचा नियम होता. प्रश्न इथं पैशाचा नव्हता त्याच्यासाठी, तिच्या प्रोटेक्शनचा होता. तो दिवस रात्र जागायचा तिच्या काळजीनं की ती कशी राहत असेल तिथं. त्याला ते वातावरण अजिबात तिच्यासाठी सेफ वाटत नव्हतं आणि सतत फोन करत राहायचा आणि ती वैतागायची. पण सगळ्यात जास्त टेन्शन त्यानं रात्रीचं घेतलं होतं. त्या एवढ्याशा खोलीत ती कशी बसणार आणि कसं झोपणार? पण मंजुश्री मात्र तिला सवय होती. तिचं घरसुद्धा इतकं छोटंच होतं, पण तिथे सगळी स्वतःची माणसं होती. भाऊ होता, आई वडील होते, पण इथे मात्र मेहुणा होता आणि त्याचंच टेन्शन विजयला खूप जास्त आलं होतं. आधीच विजयचा स्वभाव इतका तिच्या बाबतीत पझेसिव्ह होता आणि त्याचं डोकं काम करत नव्हतं आणि मंजुश्रीसुद्धा त्याचं ऐकत नव्हती. काय करावं त्याला कळेनाच झालं होतं. पण मंजुश्री झोपेतसुद्धा सावध असायची. तिच्या अंगावरची ओढणीसुद्धा हलत नसायची रात्रभर आणि एका कुशीवरून झोपायची ती त्याच कुशीवरनं सकाळी उठायची. आता इथं होणाऱ्या नवऱ्याला ती तिचं शरीर दिसू देत नव्हती, मग त्या झोपडपट्टीतल्या घाणेरड्या माणसांना कसं दिसू देईल? खूप पहाटे बहिणीच्याही अगोदर उठून आंघोळ करायची आणि तयार व्हायची. आणि आता संशयी, शंकेखोर आणि भयंकर काळजीवाहू विजय झोपला तरी त्याला तसंच स्वप्न पडायचं की तिला कोणीतरी हात लावत आहे आणि विजय दचकून घामाघूम होऊन उठायचा. बायकोविषयी आत्तापासूनच पझेसिव्ह असलेल्या विजयची झोप उडाली. आणि आता पुढे विजय काय करेल हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे.